नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बघतो की पूर्ण देशामध्ये भारत हा एकमेव संस्कृतीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. त्यानंतर भारतानंतर संस्कृती जपण्यामध्ये अहम वाटा आहे तो म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून नेहमीच ओळखली गेली आणि ओळखली जाते. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यानजीक प्रत्येक वेशीनंतर एक वेगळं सांस्कृतिक आणि वेगळं आध्यात्मिक असं नातं प्रत्येक लोकांशी, प्रत्येक गावाशी आहे. असंच एक गाव म्हणजे junnar तालुक्यातील श्री क्षेत्र खामुंडी. या गावी आज आपण आलो आहोत. येथील काळ भैरवनाथ मंदिराची आज महती आणि माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर जाऊयात या गावी. junnar तालुक्यातील नगर कल्याण महामार्गावर श्री क्षेत्र खामुंडी हे गाव सह्याद्रीच्या डोंगरकुशीत वसलेलं आहे. या गावाचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथाचे मंदिर 300 ते 350 वर्षापूर्वीचे असून श्री काळभैरवनाथाची स्वयंभू मूर्ती आहे. श्री क्षेत्र खामुंडी व पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान तसेच नवसाला पावणारा देव म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे.
तसं पाहायला गेलं तर खामुंडी हे श्री काळभैरवनाथाच्या वास्तव्यानं पुनीत झालेलं गाव आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सरदार घोरपडे जे होते त्या घोरपडे सरदारांनी सुरुवातीला ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. हजारो वर्षापूर्वीचं हे जुनं मंदिर आहे आणि ही जे त्यानंतर काही कालांतरानं त्या त्या काळातल्या आमच्या ग्रामस्थांनी त्या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि आत्ता नंतरचा सगळ्यात शेवटचा आत्ता हा जीर्णोद्धार आता तुम्ही पाहताय ते संपूर्ण उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये इतकी कलात्मक सुंदर अशी या वास्तू या ठिकाणी उभी राहिली ती या खामुंडी गावामध्ये उभी राहिलेली आहे.
श्री काळभैरवनाथ देवस्थान हे श्री क्षेत्र खामुंडी, तालुका junnar, जिल्हा पुणे येथील ग्रामदैवत असून श्री क्षेत्र खामुंडी हे गाव सह्याद्रीच्या डोंगर पायथ्यालगत नगर कल्याण महामार्गावर असून गावाची भौगोलिक परिस्थिती 80 ते 90% जमीन खडकाळ आहे व 10 ते 20% बागायती आहे. परंतु गावातील प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्ती मुंबई व पुणे येथे नोकरी व व्यवसायानिमित्त कुटुंबासह गेल्याने आर्थिक परिस्थिती बेताचीच. परंतु ग्रामदैवतावर अपार श्रद्धा असल्याने बाहेर गावी असून सुद्धा श्रीनाथाच्या यात्रा उत्सवात सर्व भाविक भक्त हिरिरीने भाग घेतात.
श्री काळभैरवनाथ जो आहे तो ह्या पंचक्रोशीमधील प्रत्येकाचा कुलदैवत आहे. जसा आपला खंडोबा असतो, एक देवी असते तुळजापूरची किंवा महालक्ष्मी कोल्हापूरची, अशा पद्धतीनं तशा प्रकारे कालभैरव जो आहे तो ह्या पंचक्रोशीतील खूप लोकांचं कुलदैवत आहे आणि कुलदैवताला पूजा करणारी खूप लोक या पंचक्रोशीमध्ये आहेत. लाखो लोक या ठिकाणी देवदर्शनासाठी येतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की नवसाला पावणारा कालभैरव प्रत्येकाची इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करणारं हे दैवत आहे. अडीअडचणीला धावून येणारा हा आमचा श्री काळभैरवनाथ देवस्थान आहे.
श्री काळभैरवनाथ देवस्थान हे श्री क्षेत्र खामुंडी येथील 300 ते 350 वर्षापूर्वीचे असून श्री छत्रपती शिवरायांच्या घोरपडे या सरदारास जहागिरी म्हणून गाव दिले असे बोलले जाते. घोरपड्यांनीच या मंदिराचा प्रथम जीर्णोद्धार केला.
गावामध्ये प्रत्येक वेळी एखाद्या कुटुंबामध्ये एखादं कार्य करायचं जरी म्हटलं, एखाद्याची विहीर खांडायची असेल, बोर घ्यायचा असेल, घर बांधायचं असेल, लग्न कार्य करायचं असेल, वाहन खरेदी करायचं असेल, एखादी जमीन खरेदी करायची असेल, तर देवाला विचारल्याशिवाय कुठल्याच प्रकारचं असं कार्य कोणत्याच कुटुंबामध्ये केलं जात नाही. खामुंडी गावातच नाही तर पंचक्रोशीमध्ये जी जी आमच्या पंचक्रोशीतली देवावर श्रद्धा असणारी सगळी लोकं जे आहेत, तर कुठलंही काम करायचं जर म्हटलं घरामधील तर ते देवाला विचारल्याशिवाय केलं जात नाही. विचारण्याची एक पद्धत आहे. सकाळी 3:30 वाजता देवाची आंघोळ झाल्यानंतर पहाटे 3:45 वाजता बरोबर आरती होते. आरतीनंतर देवास प्रसाद लावला जातो. त्या प्रसादामध्ये डावी उजवी जी दिली जाते, त्या जर एखाद्या वेळी उजवी दिली जर गेली जर नाही तर ते काम कुठलाही व्यक्ती देवाला ती उजवी जर नसेल तर ते केलं जात नाही. प्रत्येक कुटुंबामध्ये ही धारणा आहे की आपल्याला जे चांगलं काम करायचं जे आहे ते देवाला विचारल्याशिवाय करायचं नाही, अशी प्रत्येकाची धारणा असल्याकारणानं ही सगळी कामं जी आहेत ती विचारल्याशिवाय केली जात नाहीत.
आज श्री काळभैरवनाथ देवस्थान महाराष्ट्रातील जनतेचे श्रद्धास्थान आहे. नवसाला पावणारे स्वयंभू मंदिर म्हणून पुणे जिल्ह्यात हे प्रसिद्ध आहे. श्री काळभैरवनाथाच्या मंदिराचा कळस 2002 साली ग्रामस्थांनी भाविकांच्या देणगीतून सोन्याचा कळस बनवला. या कळसाचे कलशारोहण करवीर पीठाचे शंकराचार्य जगद्गुरू विद्याशंकर भारती यांच्या शुभ हस्ते झाला.